चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा. गुढीपाडवा हा मराठी नव वर्षाचा पहिला दिवस आणि पहिला सण. यावर्षी गुढीपाडवा नऊ एप्रिलला मंगळवारी असणार आहे. गुढीपाडवा म्हणजे साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक दिवस. हा दिवस कोणत्याही नवीन व शुभ कार्याची सुरुवात करण्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी कोणत्याही नवीन कार्याची सुरुवात केली तर ते कार्य यशस्वीच होते अशी मान्यता आहे. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीला गुढीपाडवा हा सण साजरा केला जातो. या दिवसापासूनच मराठी नववर्षाची सुरुवातही होते. गुढी म्हणजे विजय आणि पाडवा म्हणजे चैत्र महिन्याचा पहिला दिवस. म्हणजे चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवशी जो विजयोत्सव साजरा केला जातो त्यालाच गुढीपाडवा असे म्हणतात. गुढीपाडवा का साजरा केला जातो याविषयी पुराणांमध्ये विविध गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्यानुसार रामायण काळात जेव्हा रावणाने देवी सीतेचे अपहरण केले होते त्यावेळी श्रीराम भगवंत सीतामातेच्या शोधात दक्षिण भारतात गेले. तेव्हा त्यांना समजले की रावणाने सीतामातेचे अपहरण केले आहे. त्यावेळी दक्षिण भारतात वालीचे राज्य होते. तेथे श्रीराम भगवंत आणि लक्ष्मण यांना सुग्रीव भेटले आणि त्यांनी वालीच्या राज्यात आपण काहीही करू शकत नाहीत असे स्पष्ट सांगितले. त्यावेळी वालीचा वध स्वतः श्रीराम भगवंतांनी केला आणि दक्षिण भारतातील जनतेला त्याच्या दहशतीतून बाहेर काढले. तो दिवस होता चैत्र शुक्ल प्रतिपदेचा दिवस. म्हणूनच असे मानले जाते की त्या दिवसापासूनच गुढीपाडव्याचा हा दिवस विजय दिवस म्हणून साजरा केला जातो. गुढ्या तोरणे लावून हारे घरे सजविले जातात. याच दिवशी ब्रह्मदेवांनी सृष्टी निर्माण केली असेही मानले जाते. म्हणून या दिवसाला नव संवत्सरही म्हटले जाते. तसेच महान ज्योतिषी भास्कराचार्य यांनी याच दिवशी सूर्योदय ते सूर्यास्तापर्यंतच्या पंचांगाची निर्मिती केली होती. तसेच एक कथा अशीही म्हटली जाते की शालिवाहन नावाच्या एका कुंभाराच्या मुलाला खूप शत्रू त्रास देत होते. त्या शत्रूंचा बंदोबस्त करणे त्याला एकट्याला शक्य नव्हते, म्हणून त्याने मातीचे सैन्य बनवले आणि त्यांच्यामध्ये प्राण फुंकले. ते सर्व सैन्य लढण्यास सज्ज झाले आणि चैत्र शुक्ल प्रतिपदेच्या दिवशी त्या कुंभाराच्या मुलाने आपल्या सैन्याच्या मदतीने त्या सर्व शत्रूंचा नाश केला आणि विजय मिळवून अयोध्येत प्रवेश करून विजयोत्सव साजरा केला. त्याच दिवसापासून शालिवाहन शकाचा प्रारंभ झाला. या दिवसापासूनच महाराष्ट्रात नवीन वर्षाची सुरुवात होते. चैत्र महिना वसंत ऋतूत येतो आणि वसंत ऋतू हा खूप आल्हाददायक ऋतू असतो. कोकिळा कुहू कुहू करते.
आंब्याला मोहर फुटतो, झाडांना छोटी छोटी पालवी फुटते, असे प्रसन्न आणि उत्साही वातावरण असते. आणि अशा उत्साही व मंगलमय वातावरणात महाराष्ट्रात घरोघरी गुढ्या उभारून तोरणे बांधून हा सण साजरा केला जातो. या दिवसापासूनच चैत्र नवरात्रीचा प्रारंभ होतो, जो रामनवमीपर्यंत चालतो. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकर उठून कुटुंबातील सर्व व्यक्ती स्नान करून पारंपरिक नवीन वस्त्रे धारण करतात. घराची अंगणाची स्वच्छता केली जाते. अंगणात रंगीत रांगोळी काढली जाते. दारात आणि देवघरात स्वस्तिकचे चिन्ह काढले जाते. त्यानंतर बांबूची एक स्वच्छ काठी घेऊन ती व्यवस्थित उंच ठिकाणी बांधली जाते. त्यावर कडुनिंबाची पाने आणि आंब्याची डहाळी लावून त्यानंतर त्याच्या टोकावर रेशमी कापड लावले जाते. साखरेची माळ घातली जाते आणि त्यावर तांब्याचा किंवा चांदीचा एक कलश लावला जातो. कलशावर स्वस्तिक काढले जाते आणि कुंकवाची पाच बोटे लावली जातात. भगवंतांचे नामस्मरण करून गुढीला खीरपुरी, शिरापुरी, पुरणपोळी असा गोडाधोडाचा नैवेद्य अर्पण केला जातो. गुढी किंचित झुकलेल्या अवस्थेत असते. दिवसभर ती गुढी तशीच राहू देत्या देतात आणि सूर्यास्तापूर्वी ती गुढी खाली उतरवली जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी कडुनिंबाची पाने व गूळ खाल्ला जातो. कडुनिंबाला नवनवीन पालवी फुटलेली असते, म्हणून कडुनिंबाचे पान कडूही लागत नाही. त्याशिवाय कडुनिंब हा आरोग्यासाठी खूप उपयुक्त मानला जातो. तसेच वर्षाच्या पहिल्या दिवशी कडुलिंब खाऊन कडू आठवणी सोडून देऊन गोड खाऊन गोड आठवणी सोबत न्यायच्या आहेत असे म्हटले जाते. तर मित्रांनो, आता आपल्या लक्षात आलेच असेल की गुढीपाडवा का आणि कशा प्रकारे साजरा केला जातो तो. व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.